पुढं लढायचं, छातीची ढाल करायचं, मग कुठल्याशी कुणा कसं लढायचं त्याची काळजी विराज तुम्ही नका करू. मला माहिती आहे कुणाची विकेट कधी काढायची, कुणाला कधी नो बॉल टाकायचा आहे. वेळ यायला लागते. अनेक ठिकाणी जिल्ह्यामध्ये वेळ आली, काळजी करू नका. तर मी आपण पहिल्यापासून सांगितलंय, आपला फंडा क्लिअर आहे. जयकुमार गोरे किसी किसी के रास्ते में जाता नहीं आणि जो अपने में रास्ते में आता है उसे सोडता नहीं. आज दिला नाही. सत्ता आली म्हणून कधी मा कधी सत्ता दादा आजही आली, आज कदाचित पहिल्यांदा माझ्याकडे सत्ता, पण कधीही आजपर्यंत माझ्या विरोधकाला कधी त्रास द्यावा असं कधीही वाटलं नाही. दादा मला त्रास दिला आत्ता निवडणूक झाल्यानंतर. आज मी ठरवलं असताना फलटणकर जेलमध्ये असता, मी ठरवलं असता माझ्या तालुक्यातले किमान चार नेते जेलमध्ये असते. मग दादा मला राजकारणात संपवण्यासाठी एवढे सगळे प्रयत्न केले. अनेकदा माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या मुलांच्या डोळ्यात पाणी आलं, आणि मी पण असंच केलं असतं आणि त्यांच्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलं असतं तर माझ्यात आणि त्यांच्यात फरकच राहिला नसता. केलं माफ. आजही मी ठरवलं तर उद्याच जातं गडी, पण मी माफ केलं. सांगितलं मी केलंय माफ, माझ्या नेत्याला सांगितलं, नेत्याने माफ केलं. आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत जर विचार केला नसता ना, मी सांगितलं ना, ह्यासनी बाहेरच येऊन दिलं नसतं. पण या सगळ्या गोष्टी आपण सांगितलं की शेवटी कधीतरी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी स्वीकारायला लागतात. कदाचित दादा मी जर बारामतीवाल्यांशी तडजोड केली असती ना तर माझी आमदारकी सोपी झाली असती, माझी आमदारकी सोपी झाली असती. पण ताट मानेनं छाती पुढं करून उभा राहणारा जयकुमार गोरे तुम्हाला मिळाला नसता. अनेक बघितलं आपण, पंधरा वीस वर्ष झाले सत्तेत असतानाही अजून या बाजूला कुठला कालवा, डावा का उजवा, आपला धोमचा कालवा, कटला वा कालवा, तो डावा कालवा अजूनही झाला नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं असे अनेक विषय आहेत की जे आपल्याला पुढे घेऊन जायचे आहेत आणि या सगळ्या विषयामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी मी आलोय. आता सरकार आपलं आहे, भारतीय जनता पक्षाचं आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आपण सगळे सहकारी आहोत. तेव्हा बिलकुल चिंता करू नका. पोलीस स्टेशनपासून, तलाट्यापासून, अगदी ग्रामसेवकापासून, कलेक्टरपासून मंत्रालयापर्यंत अजिबात चिंता करायचं काम नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी आता आमच्या सगळ्यांची आहे. दादांना आणि एखादी सभा मलाही करता येईल का नाही, त्यामुळे हे करू. अनेक लोक सोबत घ्यायचं आहे. आमचं शशीदादा पलीकडे बसले, त्याही कुटुंबाला खूप मोठा वारसा. त्यांनी या तालुक्यामध्ये जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष विधानसभा केलेली आहे. हं, वीस वर्षाचे वीस वर्ष विधानसभेत नेतृत्व केलंय. मी सांगितलं राजकारणातली काही गावं महत्त्वाची आहेत, ज्या गावांची नावं असतात, बावधन, भुईंज, अहिर, अशा गावांची नावं. मगाशी कोणतं बोलताना सांगितलं, कोणतं बोललं भाषणात मगाशी, ती गावं प्रचंड राजकीय क्षमता असणारी, राजकीय विचाराची आणि राजकीय नेतृत्व घडवणारी ही गावं आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या निमित्ताने सांगेन, आज ही सगळी एका विचाराची टीम आज या ठिकाणी बसली आहे आणि मला खात्री आहे ही टीम जर अशीच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दादा राहिली तर निकाल सांगायला ज्योतिषाची गरज लागणार नाही. पण सगळ्यात मोठी काळजी असते की आपल्या भाषणाला उठेपर्यंत पुढं कोण आहे का नाही. पण वाईट आता दादा हे परिवर्तनाचं रूप आहे, लक्षात ठेवा.